नमस्कार विद्यार्थी मित्र हो, उपभोक्त्याची वर्तन पद्धती या टॉपिक मधील किंवा या युनिट मधील जो पुढील भाग आहे, महत्वपूर्ण भाग म्हणजे बाजारपेठ विभाजन. तर विपणनामध्ये बाजारपेठ व त्यातील ग्राहक हे घटक महत्वपूर्ण आहेतच, कारण ग्राहकांचे समाधान होईल अशा प्रकारे सेवेचं प्रदान करणं हे विपणनाचं मुख्य उद्दिष्ट समजलं जातं. म्हणूनच बाजारपेठ व ग्राहक यांच्याकडे जास्तीत जास्त लक्ष पुरविणे आवश्यक आहे. वर्तनशास्त्रानुसार खरेदीची वर्तन पद्धती ही बहुतांशी व बहुमुखी मानली जाते. बहुमुखी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची किंवा अनेक प्रकारची. परिणामी प्रत्येक खरेदीदार हा वर्तनशास्त्रानुसार वेगवेगळा असतो. म्हणजेच खरेदीदारांची मागणी ही बहुजिनसी बहुजातीय स्वरूपाची असते. विपणन संस्थेला बाजारपेठेतील या मागणी स्वरूपाचा अभ्यास करून ती मागणी किती बहुजिनसी आहे हे लक्षात घ्यावे लागते. त्या आधारे विपणन विषयक धोरणे ठरविण्यात येतात. विपणन विषयक धोरणांमध्ये बाजारपेठ विभाजन करण्याचे धोरण हे सर्वात महत्त्वाचे होय. खरेदीदारांच्या गरजांचे अधिक चांगल्या रीतीने समाधान करता येईल व त्यांना चांगल्या सेवा प्रदान करता येतील किंवा देता येतील त्या दृष्टीने संपूर्ण बाजारपेठेचे सोयीनुसार लहान लहान भाग पाडणे म्हणजे बाजारपेठेचे विभाजन करणे होय. आधुनिक वाणिज्यामध्ये व स्पर्धात्मक बाजारपेठेमध्ये विभाजन, बाजारपेठेचं जे काही विभाजन आहे ते करणं हे आजच्या स्पर्धेच्या काळामध्ये हे महत्वपूर्ण किंवा आवश्यक बनलेले आहे. तर बाजारपेठ विभाजनाच्या व्याख्या आपण पाहूया. पहिल्यांदा फिलिप कोटलर यांनी केलेली व्याख्या आपण बघूया. फिलिप कोटलर काय म्हणतात बघूया. बाजारपेठेतील ग्राहकांची त्यांच्या विविध वस्तूंच्या गरजेनुसार विविध गटात केलेली विभागणी म्हणजे बाजारपेठ विभाजन होय. म्हणजे बाजारपेठेमध्ये जे काही संपूर्ण ग्राहक असतात, जे वेगवेगळ्या प्रकारचे सर्व वयोगटातील, म्हणजेच काय की बाजारपेठेतील जे काही सगळे ग्राहक आहेत त्यांच्या गरजा काय आहेत, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये विविध गट पाडता येतील. उदाहरणार्थ वयानुसार आपल्याला गट पाडता येतील, तरुण ग्राहक, त्याचबरोबर मध्यमवयीन ग्राहक किंवा वृद्ध ग्राहक, शिशु ग्राहक, अशा वेगवेगळ्या प्रकारे वयानुसार विभागणी करता येते. त्यानंतर लिंगानुसार विभागणी म्हणजे स्त्री ग्राहक, पुरुष ग्राहक. म्हणजे अशा प्रकारे सर्व जे काही गट आहेत, सर्व वैशिष्ट्ये लक्षात घेऊन त्या वैशिष्ट्यांच्या आधारे किंवा त्यांच्या समान गुणधर्माच्या आधारे त्या ग्राहकांचं विविध गट पाडले जातात. म्हणजेच काय, तर विविध वस्तूंच्या गरजेनुसार, म्हणजे त्या त्या गटातील त्या त्या ग्राहकांचं, उपभोक्त्यांची गरज किंवा मागणी ही समान असते. त्यामुळं अशा प्रकारे विविध गट केले जातात. असे विविध गटात केलेली विभागणी म्हणजेच बाजारपेठ होय. म्हणजेच काय, थोडक्यात आपण सांगू शकू तर बाजारपेठेचे जे काही ग्राहक आहेत त्यांच्या विविध वस्तूंच्या गरजेनुसार, त्यांच्या गरजा काय आहेत त्या गरजेनुसार जे काही विविध गट पाडले जातात त्यानुसार विभागणी करणं म्हणजे बाजारपेठ विभाजन होय. ही झाली पहिली व्याख्या फिलिप कोटलर यांनी केलेली. दुसरी व्याख्या विलियम स्टँटन यांनी केलेली आहे की बाजारपेठ विभाजन म्हणजे वस्तूच्या संपूर्ण बाजारपेठेचे अनेक भागांमध्ये विभाजन करणे, ज्याद्वारे प्रत्येक भाग हा सर्व वैशिष्ट्यपूर्ण घटकांबाबत एक जिन्सी होण्यासाठी प्रवृत्त होईल. म्हणजे विलियम स्टँटनने पण तेच सांगितले, परंतु थोडं वेगळ्या भाषेमध्ये, की बाजारपेठ विभाजन म्हणजे वस्तूच्या संपूर्ण बाजारपेठेचे अनेक भागांमध्ये विभाजन करणं. विभाजन करणं म्हणजे विविध भाग पाडणं, ज्याद्वारे जो विभाजित केलेला भाग आहे हा भाग सर्व वैशिष्ट्यपूर्ण घटकांबाबत एक जिन्सी होण्यासाठी प्रवृत्त होईल. म्हणजे थोडक्यात काय, आता आपल्याला संपूर्ण बाजारपेठेचं जर विभाजन करायचं झालं तर भौगोलिक घटकां किंवा भौगोलिक प्रदेशानुसार जर आपण विभाजन केलं, उदाहरणार्थ महाराष्ट्राची जर आपण बाजारपेठ घेतली, महाराष्ट्रातील अनेक जिल्हे येतात, त्या जिल्ह्यांच्या नुसार त्याचं विभाजन करू शकतो. <clears throat> त्याचबरोबर किंवा महाराष्ट्रामध्ये पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र असंही विभाजन करू शकतो. म्हणजे त्या त्या भौगोलिक प्रदेशामध्ये राहणाऱ्या ग्राहकांच्या गरजा या समान असतात, त्यामुळं त्यांची वैशिष्ट्यही समान असणार. उदाहरणार्थ पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर कोल्हापूर सारख्या शहरामध्ये ज्या काही ग्राहकांच्या गरजा आहेत त्या एक समान वैशिष्ट्य असलेल्या गरजा आहेत. उदाहरणार्थ खाण्याच्या सवयी, त्यामुळं खाद्य संस्कृती जी काय कोल्हापुरामध्ये आहे त्यामुळं त्या ग्राहकांच्या गरजा समान असल्यामुळे, त्यांची वैशिष्ट्य समान असल्यामुळं त्यांचं विभाजन हे एका गटामध्ये करता येतं. म्हणजेच काय की ज्याद्वारे प्रत्येक भाग हा सर्व वैशिष्ट्यपूर्ण घटकांबाबत एक जिन्सी होण्यासाठी प्रवृत्त होईल. एक जिन्सी म्हणजे एकच, बरोबर. म्हणजे थोडक्यात विलियम स्टँटन असं सांगतायत या व्याख्येमध्ये की बाजारपेठ विभाजन म्हणजे संपूर्ण बाजारपेठेचं अनेक भागामध्ये विभाजन करणं, आता आपण जर कोल्हापूरची बाजारपेठ त्याचं विभाजन करायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण संपूर्ण महाराष्ट्राचं <clears throat> विभाजन हा भौगोलिक प्रदेशानुसार पश्चिम महाराष्ट्रामध्ये केलं. आता पश्चिम महाराष्ट्रामधलं एक जिल्हा घेतला, कोल्हापूर जिल्हा. तर कोल्हापूर जिल्ह्यामधील जे काही ग्राहक असतील त्यांची वैशिष्ट्य समान, ते वैशिष्ट्य समान असल्यामुळं त्यांचं एका गटामध्ये विभाजन केलं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये अजून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे विभाजन करता येईल. वयानुसार विभाजन, <clears throat> शिशु ग्राहक किंवा बाल ग्राहक, त्यानंतर तरुण ग्राहक, त्यानंतर वृद्ध ग्राहक, अशा पद्धतीनं या एका एका गटातल्या जे कोणी ग्राहक असतील त्यांच्या गरजा, त्यांची वैशिष्ट्ये समान असतील. त्यामुळं ती वैशिष्ट्यपूर्ण घटकांबाबत एक जिन्सी होण्यासाठी प्रवृत्त होईल विभाजन, बाजारपेठेचं विभाजन केल्यानंतर. म्हणजेच थोडक्यात की संपूर्ण बाजारपेठेचं वैशिष्ट्य एक समान वैशिष्ट्यानुसार विभाजन करणं म्हणजे बाजारपेठ विभाजन असं आपल्याला सांगता येईल. तर वरील ज्या काही दोन व्याख्या आहेत, फिलिप कोटलर आणि विलियम स्टँटन यांनी केलेली, त्या दोन व्याख्यांच्या वरून बाजारपेठ विभाजनाची वैशिष्ट्ये आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येतील. त्यातील पहिलं वैशिष्ट्य म्हणजे बाजारपेठ विभागामध्ये संपूर्ण बाजारपेठेचे लहान लहान भाग पाडण्यात येतात. दुसरं वैशिष्ट्य, प्रत्येक भागामध्ये एक जिन्सी स्वरूपाच्या ग्राहकांचा समूह अंतर्भूत असतो. तिसरं वैशिष्ट्य, ग्राहकांनी अधिक परिणामकारक व चांगल्या सेवा प्रदान करणं हा विभाजनाचा मुख्य उद्देश असतो. चौथं वैशिष्ट्य, बाजारपेठेच्या भिन्न भिन्न भागांमध्ये भिन्न भिन्न विपणन मिश्रणाचा उपयोग केला जातो. विपणन मिश्रण म्हणजे आपल्याला माहितच आहे की वस्तू असेल, किंमत असेल, बरोबर, त्याचबरोबर विक्रय वृद्धीचे जे काही घटक असतील, अशा वेगवेगळे जे जे काही घटक आहेत त्यांचं एकत्रितपणे मिश्रण करणं. वस्तू कोणत्या प्रकारची, तिची वैशिष्ट्य काय असावीत, त्याचप्रमाणे रंग कोणता असायला पाहिजे, त्याचबरोबर वस्तूची किंमत किती असली पाहिजे, त्याचबरोबर विक्रय वृद्धीचे कोणते प्रयत्न केले पाहिजेत, त्याचबरोबर वाटपाची व्यवस्था कोणती पाहिजे, असे जे वेगवेगळे घटक आहेत त्यांचं योग्य पद्धतीनं मिश्रण करणं त्यालाच विपणन मिश्रण असं म्हटलं जातं. पाचवं वैशिष्ट्य, लक्ष केंद्रित विपणनासाठी बाजारपेठ विभाजनाचा आधार घेण्यात येतो. म्हणजे ज्या भागावरती लक्ष केंद्रित करायचं आहे आणि विपणन करायचं आहे त्यासाठी बाजारपेठ विभाजनाचा हा आधार घेण्यात येतो. बेस म्हणजे मार्केट सेगमेंटेशन हा त्याचा आधार असतो. पुढचं वैशिष्ट्य, बाजारपेठेचं विभाजन वेगवेगळ्या आधारे करण्यात येतं.
बाजारपेठाचे विभाजन हे लवचिक स्वरूपाचं असतं व त्याचे परिस्थितीनुसार फेरविभाजन केले जाते. अशी ही 7 वैशिष्ट्ये आहेत. या 7 वैशिष्ट्यांवरून आपल्याला बाजारपेठ विभाजनाची संकल्पना अधिक स्पष्ट होते. पुढचा भाग जो आहे की बाजारपेठ विभाजनाचं महत्व. बाजारपेठ विभाजन हा विपणन प्रक्रियेचा एक अविभाज्य भाग बनलेला आहे. बाजारपेठांचा विस्तार, ग्राहकांची अधिक संख्या व विखुरलेले स्थान, त्याचबरोबर वाढती स्पर्धा, ग्राहकांच्या गरजा व अपेक्षा यामधील वाढती विविधता, त्याचबरोबर माहिती व तंत्रज्ञानाचा वेगानं झालेला विकास, जाहिरात व प्रसिद्धीची अत्याधुनिक माध्यमे इत्यादी कारणांच्यामुळे किंवा इत्यादींमुळे व्यवसायांना सर्वच बाजारपेठेसाठी व ग्राहकांसाठी एकच योजना, धोरण किंवा व्यूहरचना आखून चालत नाही. त्यासाठी बाजारपेठांची लहान लहान गटात विभाजन करावे लागते. बाजारपेठ विभाजनाचे महत्त्व पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येईल. त्यातला पहिला महत्त्वाचा मुद्दा जो आहे, ग्राहकांकडे अधिक लक्ष. तर बाजारपेठ विभाजन केल्यामुळं एकजिनसी ग्राहकांना एका गटात आणले जाते आणि त्यांच्या अपेक्षा व गरजांकडे पूर्णपणे लक्ष केंद्रित केले जाते. त्यानुसार त्यांना अधिक चांगल्या सेवा पुरवल्या जातात. म्हणजेच काय थोडक्यात आपल्याला सांगता येईल, तर बाजारपेठेचं विभाजन केल्यामुळं एक जिन्सी ग्राहकांचा एक गट आपल्याला करता येतो आणि तो एक गट केल्यामुळं त्या एका गटातील ज्या काही ग्राहकांच्या अपेक्षा आहेत, गरजा आहेत, त्याच्यावरती पूर्णपणे लक्ष केंद्रित करता येतं. त्यानुसार त्यांच्या गरजा ओळखून त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे कशा प्रकारे त्यांना चांगल्या सेवा देता येतील हे आपल्याला कळतं. म्हणजेच काय, तर बाजारपेठ विभाजनामुळं ग्राहकांकडे अधिक लक्ष देता येतं. दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे ग्राहक समाधान. बाजारपेठ विभाजनामुळे विशिष्ट गटातील ग्राहकांना त्यांच्या आवडीनिवडीप्रमाणे, मागणीप्रमाणे वस्तू व सेवा पुरवल्या जातात. त्यांच्या सर्व समस्या सोडवून त्यांचे जास्तीत जास्त समाधान केले जाते. म्हणजेच काय, तर बाजारपेठेच्या विभाजनामुळं की ग्राहकांचं समाधान हे जास्तीत जास्त केलं जातं. कारण का की जास्त लक्ष केंद्रित केल्यामुळं की त्यांच्या त्या ग्राहकांच्या ज्या ज्या काही आवडीनिवडी असतील, त्यांच्या मागणी ज्या काही असतील, त्या मागणीच्या प्रमाणामध्ये वस्तू व सेवा या पुरवल्या जातात. त्यामुळं त्यांच्या ज्या ज्या काही समस्या असतील त्यांचं निराकरण केलं जातं, त्यामुळे ते जास्त समाधानी होतात. पुढचं जे महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे लक्ष बाजारपेठ.
बाजारपेठांचे लहान लहान गट करून व्यवसाय आपली लक्ष्य बाजारपेठ निश्चित करतात आणि ती लक्ष्य बाजारपेठ पूर्णपणे काबीज करण्यासाठी व्यूहरचना तयार करतात. उदाहरणार्थ आता लक्ष्य बाजारपेठ म्हणजे काय, तर एकाच भागावरती लक्ष केंद्रित करणं. म्हणजेच काय, तर बाजारपेठांचं लहान लहान गट केल्यामुळं की लहान लहान भाग पाडल्यामुळं त्या एका एका भागांच्या वरती आपलं लक्ष केंद्रित करता येतं विपणकाला किंवा व्यावसायिकाला. त्यामुळं ती लक्ष बाजारपेठ पूर्ण काबीज करण्यासाठी कोणत्या प्रकारचे मार्ग, कोणत्या प्रकारच्या व्यूहरचना या तयार करायला पाहिजेत किंवा केल्या पाहिजेत याचा विचार करता येतो. त्यामुळे बाजारपेठ विभाजनामुळं लक्ष्य बाजारपेठ निवड करता येते किंवा निश्चित करता येते. पुढचा जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे विपणन योजना. बाजारपेठ विभाजनानुसार प्रत्येक गटासाठी स्वतंत्र योजना आखणं सोपं जातं. तसेच या योजनांची अंमलबजावणी परिणामकारकपणे करता येते. म्हणजेच काय, तर बाजारपेठ विभाजनामुळं जे काही स्वतंत्र गट केलेले आहेत त्या स्वतंत्र प्रत्येक गटासाठी स्वतंत्र योजना आखणं हे सुलभ बनतं आणि त्या योजनांची अंमलबजावणी परिणामकारकपणे करता येते. पुढचा महत्त्वाचा घटक म्हणजे स्पर्धेवर मात करता येते. बाजारपेठेतील स्पर्धकांवर मात करण्यासाठी बाजारपेठेचं विभाजन केलं जातं. मग त्यामुळेच आपल्याला काय होतं की स्पर्धात्मक फायदा जो काही आहे तो घेणे हा त्यामागील उद्देश असतो. म्हणजेच काय, तर स्पर्धात्मक फायदा म्हणजे बाजारपेठेचं जर विभाजन केलं तर विभाजन केल्यानंतर जास्तीत जास्त ग्राहकांच्यावर लक्ष केंद्रित करून त्यांचं जास्तीत जास्त समाधान करणं हे करणं सोपं जातं. म्हणजेच परिणामी काय, तर बाजारपेठेतील जे काही इतर स्पर्धक असतात त्या इतर स्पर्धकांच्यावर मात करण्यासाठी लक्ष केंद्रित करणं आणि त्यांचं समाधान, ग्राहकांचं किंवा उपभोक्त्यांचं समाधान करणं आणि ते समाधान करून स्पर्धात्मक फायदा उठवणं हे बाजारपेठ विभाजनामुळे शक्य होतं. पुढचा जो काही घटक आहे महत्त्वपूर्ण तो म्हणजे विपणन संधी. विपणन संधी बाजारपेठ विभाजनामुळे संबंधित गटात व्यवसायाला मोठ्या प्रमाणावर विपणन संधी उपलब्ध होते. म्हणजे मार्केटिंग ऑपॉर्च्युनिटीज ज्या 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 काय असतील त्या घेता येतात. म्हणजेच काय, तर बाजारपेठेचं विभाजन केल्यामुळं व्यवसायाला मोठ्या प्रमाणावर विपणन संधी उपलब्ध होते. ग्राहकांच्या गरजांचा योग्य रीतीने शोध घेऊन त्याची पूर्तता केली जाते. म्हणजे ग्राहकांच्या गरजा कोणकोणत्या आहेत?
ते योग्य रीतीनं त्याचा शोध घ्यायचा आणि त्याचं पूर्तता केली जाते. पुढचा जो महत्त्वपूर्ण घटक आहे तो म्हणजे परिणामकारक विपणन मिश्रण. वस्तू, किंमत, वितरण, विक्रय वृद्धी हे जे काही घटक आहेत या विपणन मिश्रणाच्या घटकांचा बाजारपेठ विभाजनामुळे अधिक चांगल्या रीतीने उपयोग करून घेता येतो. त्या संबंधित गटासाठी स्वतंत्र किंमत विषयक धोरणे ठरवता येतात. म्हणजेच काय, तर बाजारपेठ विभाजन केल्यानंतर एका विशिष्ट विभागातील किंवा गटातील जे काही वस्तू असतील त्या वस्तूंचं जे काही प्रकार असतील किंवा व्हरायटी असतील किंवा वस्तूचे जे जे काही वैशिष्ट्य असेल ते समान असेल, त्यामुळं त्या ग्राहकांना ती वस्तू पुरवताना त्या समान वैशिष्ट्यांच्याच वस्तू पुरवता येतात किंवा किमतीच्या बाबतीमध्ये सुद्धा तेच लागू होतं. म्हणजे किंमत सुद्धा त्या गटातील किंवा त्या विभाजन भागातील किंमत सुद्धा किमतीबाबतचं धोरण हे ठरवता येतं. त्याचबरोबर वितरण असेल, विक्रय वृद्धी असेल, असे जे जे काही वेगवेगळे घटक आहेत विपणन मिश्रणाचे त्यांचं परिणामकारकपणे विपणन मिश्रण करता येतं. आणि परिणामकारक विपणन मिश्रण केल्यामुळं जे काही उपयोग करून घेणं आहे किंवा अधिक चांगल्या रीतीनं कशा प्रकारे विपणन मिश्रणाचा उपयोग करून घ्यायचा ते बाजारपेठ विभाजनामुळं समजतं. त्या संबंधित जे जे काही घटक असतील किंवा गट असतील त्यासाठी स्वतंत्र किंमत विषयक धोरण हे ठरवता येतं. पुढील महत्वाचं पूर्ण किंवा पुढीलचा जो काही महत्वाचा घटक आहे तो म्हणजे विपणन यंत्रणेचा कार्यक्षम वापर. व्यवसायाने विपणनासाठी जी यंत्रणा उभी केलेली असते त्या यंत्रणेचा पुरेपूर वापर त्या संबंधित गटांमध्ये करता येतो आणि व्यवसायाची अंतिम उद्दिष्टे सहजपणे गाठता येतात. म्हणजे काय की व्यवसायानं विपणनासाठी जी यंत्रणा उभी केलेली असते त्या यंत्रणेचा बाजारपेठ विभाजनामुळे पुरेपूर वापर त्या त्या संबंधित गटामध्ये करता येतो आणि व्यवसायाची जी काही अंतिम उद्दिष्ट ठरवलेली आहेत ती सहजपणे गाठता येतात. म्हणजे बाजारपेठ विभाजनामुळे विपणन यंत्रणेचा कार्यक्षमपणे वापर करण्यात येतो. पुढचा जो महत्वपूर्ण घटक आहे मोठ्या प्रमाणात विक्री. बाजारपेठ विभाजन करताना ग्राहकांचा कल, आवडीनिवडीचे निकष लक्षात घेतले जातात, त्यानुसार वस्तूची निर्मिती केली जाते. ग्राहकांच्या अपेक्षा व त्यानुसार उत्पादन आणि विक्री हे एक विपणनाचे तंत्र मानले जाते.
वितरण, त्याचबरोबर घाऊक व किरकोळ व्यापाऱ्यांना ही विक्री वाढवण्यासाठी प्रयत्न करता येतात. म्हणजे थोडक्यात काय तर बाजारपेठ विभाजनामुळं ग्राहकांचा कल काय आहे, त्याचबरोबर त्यांच्या आवडीनिवडी कोणत्या आहेत, त्याचबरोबर त्यांच्या आवडीनिवडी विचारात घेऊन कशा प्रकारे वस्तूंची निर्मिती केली जाते किंवा कशा प्रकारे वस्तूंची निर्मिती केली पाहिजे हे समजतं. त्याचबरोबर ग्राहकांच्या अपेक्षा, त्या अपेक्षेनुसार उत्पादन किंवा विक्री हे विपणनाचं एक तंत्र मानलं जातं. वितरण करताना किंवा वस्तूचं किंवा मालाचं वितरण करताना घाऊक किंवा किरकोळ व्यापार हे जे आहेत त्यांना सुद्धा विक्री वाढवण्यासाठी प्रयत्न करता येतात. म्हणजे थोडक्यात काय तर बाजारपेठ विभाजनामुळे मोठ्या प्रमाणात विक्री करता येते. शेवटचा जो महत्वपूर्ण घटक आहे तो विपणन संशोधनास मदत, म्हणजे मार्केटिंग रिसर्च जे काही आहे विपणन संशोधन, त्याला सुद्धा किंवा ते करण्यासाठी मदत होते. बाजारपेठांच्या लहान गटाचे संशोधन करणं सोपं व कमी वेळेचे कार्य आहे. तसेच विपणन कार्याचे मूल्यमापनही करता येतं. म्हणजे बाजारपेठेचं विभाजन केल्यामुळं जे काही विशिष्ट किंवा एकजिनसी घटक असतात बाजारपेठेचे, त्या एका एका गटावरती लक्ष केंद्रित करून त्याचं संशोधन करणं सोपं जातं. त्यामुळं वेळ सुद्धा कमी लागतो. त्यामुळं परिणामी काय होतं तर विपणन कार्याचं आपल्याला मूल्यमापनही करता येतं. अशा प्रकारे आज आपण बाजारपेठ विभाजन म्हणजे काय, त्याची वैशिष्ट्य आणि त्याचे महत्व काय बाजारपेठ विभाजनाचं हे पाहिलं. मला ही जी चर्चा आपण आत्ताच्या लेक्चरला केली, ही लेक्चरची चर्चा आपल्याला समजली असावी. जर काही शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकता.